नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरद राजेश सावंत. आपल्या चॅनल कोकण मालवणीमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, आता आपल्या गणपतीलाच जरी दीड एक महिन्यापेक्षा कमी राहिलेला आहे. तर मित्रांनो, आज मी चाललेलो आहे ओमकार गणेश मूर्ती शाळेत, म्हणजेच आपल्या विलास काकांच्या घरी. त्यांनी मला वाटतं गणपती पूजन सुरू केला असणार. तर आज आम्ही चाललो आहे त्यांच्या घरी पाट द्यायला. तर माझ्यासोबत बाबा आहेत. तर आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्ट होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, सांगल्याप्रमाणे बाबा तर येऊ शकले नाही. तर मित्रांनो, मी बंड्या काकाला फोन लावला. बंड्या काका बोलला, चल जाऊया. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत बंड्या काका येतोय. तर चला, आता आपण थेट जाऊया विलास काकांच्या ओमकार गणेश मूर्ती शाळेत येथे आणि वासू काकांच्या गणपती शाळेकडे. चला.
काका, तुम्ही गणपती बनवूक कधी घेतलात?
गणपती ह्या वर्षीचे?
होय.
ह्या वर्षीचे झाला 15 दिवस झाले.
मग आता सध्या शाळेत किती गणपती आहेत आता?
म्हणजे आता एकूण 70 गणपती आहेत.
हां.
हो. आता जवळजवळ 30 गणपती पूर्ण होत आले.
मग आता तुम्ही आता हे ह्या गणपती करूक माती कसली वापरता?
माती हे चिकन माती म्हणून.
हां.
चिकन माती.
मग याचे गणपती करताना फायदे काय येतात?
गणपती काय म्हणजे चिवटपणा त्याच्यामध्ये असतो ना, त्याच्यामुळे जे आपण अवयव वगैरे लावतो ते असे फुटत नाही, तडे जात नाही.
हां. हां. अच्छा.
गणपतीला असे तडे जात नाही आणि हाताळण्यास सोपी पडते एकदम.
हां, आणि ही माती आणि शाडू मातीमध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक असतो?
शाडू माती आता ते शाडू मातीचं कसं आहे माहीत आहे, शाडू माती सुकल्यानंतर ठिसूळपणा येतो जास्त त्याच्यामध्ये आणि तडे वगैरे उन्हामध्ये ना, ऊन वगैरे लागलं ना तर तडे जाण्याचा संभव असतो.
हां. हां.
चिकटपणा जो ह्या मातीमध्ये चिकटपणा आहे ना तो त्या मातीमध्ये नाही.
हां. हां हां. मग आता ही माती तुम्ही कुठून बाहेरून आणलात की आता?
हो, बाहेरून आणली.
हां, म्हणजे
सोनवड्यातून आणली.
दरवर्षी तरी किती माती लागते गणपती करायला?
दरवर्षी साधारण अर्धा डंबर माती लागते.
हां.
हो.
मग तुम्ही आता ही हाताने मळता की कुठल्या मशीनीने वगैरे?
मशीन नाही.
अच्छा. तर तुम्हाला आता एक गणपती व्यवस्थित बनवायचा आहे तर त्याची संपूर्ण क्रिया काय असते पहिल्यापासून?
पहिल्याच कसं एक साच्यातला गणपती काढल्यानंतर एक पुन्हा ते जॉईंट हात वगैरे जोडायचे, डोकी जोडायची आणि डोकी जोडल्यानंतर फिनिशिंग करायचं.
हां.
फिनिशिंग केल्यानंतर हे पाणी वगैरे मारणे ना, हे करत असतो प्रकार.
हां.
मित्रांनो, आता मी तुम्हाला विलास काकांची तर गणेश मूर्ती शाळा दाखवली. आता आपण जाऊया आपल्या वासू काकांकडे. त्यांची पण गणेश मूर्ती शाळा आहे बघा. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि त्यांनी बनवलेले गणपती पाहूया.
असा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच जर नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर Kokan Malvani Boy channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. आता एक आठवडा तरी माझे व्हिडिओ येऊ शकणार नाही, कारण माझी आता फर्स्ट युनिट टेस्ट आहे ती सुरू होणार आहे, म्हणजेच माझी परीक्षा सुरू होणार आहे. तर मित्रांनो, मला वाटतं मी आता माझा डायरेक्ट व्हिडिओ मंगळवारीच येईल, तो पण पुढच्या, तर म्हणजे ऑगस्टमध्येच माझा व्हिडिओ येईल डायरेक्ट. तर तोपर्यंत तुम्ही मला प्लीज सांभाळून घ्या, मध्ये मध्ये मी शॉर्ट टाकत राहीन. तर आजच्या व्हिडिओपुरतं इतकंच, धन्यवाद.